नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहरामध्ये पालकमंत्री यांचा संजय बनसोडे यांचा दौरा आल्यानंतर धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने प्रदेशाध्यक्ष आनंद पांडुरंग बनसोडे यांनी परभणी शहरामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा स्मारक भव्य स्मारक व्हावे या मागणीसाठी पालकमंत्री यांना निवेदन दिले व मागणी केली. यावेळी मंत्री महोदय, पालकमंत्री यांनी सर्व मागण्या मान्य करत आश्वासन दिले. त्यामुळे आनंद बनसोडे यांनी आभार मानले.
परभणी जिल्ह्यातील तमाम धनगर समाज बांधवांची जी महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे या ठिकाणी परभणी शहरामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई यांचा भव्य स्मारक व्हावं. त्या मागणीला आज या ठिकाणी यश आलेलं आहे. आमची मागणी आजची नाही, अनेक दिवसापासूनची मागणी आहे. महानगरपालिकेने ज्या जागी ठराव घेतला आहे त्या ठिकाणी माननीय पालकमंत्री संजयजी बनसोडे साहेब यांची आम्ही आज सकाळी सावली रेस्ट हाऊस या ठिकाणी धनगर समाजाच्या शिष्टमंडळाने एक भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये आम्हाला माननीय मंत्री महोदयांनी आश्वासित केलं आणि त्याच्या अनुषंगाने आता झालेल्या पालकमंत्री महोदयांच्या जिल्हा नियोजन समितीमध्ये त्यावरती आम्हाला भरीव निधी देण्याचं माननीय मंत्री महोदयांनी आश्वासित केलं. त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी मनापासून सर्व परभणी जिल्ह्यातील तमाम धनगर समाज बांधवाच्या वतीनं माननीय मंत्री महोदय तसेच संबंधित माननीय जिल्हाधिकारी साहेब, सर्व अधिकारी कर्मचारी यांचे मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि परभणी जिल्ह्यातील तमाम धनगर समाज बांधवांना सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून की आपली जी अनेक दिवसांपासूनची जी मागणी होती त्या लवकरच आता आपल्या मागणीला यश या ठिकाणी प्राप्त होईल.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.